पोसेवाडी येथे सिमेंट बंधाऱ्याचे उद्घाटन. जल हे जीवन आहे, पाण्याचा एक एक थेंब किमती आहे, पाण्याविना जीवन नाही. ज्या वेगाने लोकसंख्या वाढत आहे तशी पाण्याची मागणीही वाढत आहे. याच अनुषंगाने ॲटलास कोफ्को इंडिया व वॉटरशेड ऑर्गनायझेशन संस्था यांच्या वतीने एकरी ओढ्यावरती पहिल्या टप्प्यात सहा कोअर वॉल सिमेंट बंधारे बांधण्याची सुरुवात मंगळवारी करण्यात आली. यावेळी शेतकरी वैयक्तिक लाभांतर्गत शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, पोल्ट्री युनिट, शेतकरी औजार बँकेस अर्थ ॲगर, शेंगा फोडणी यंत्र, एस टी पी यंत्र, ठिबक वाइंडिंग मशीन, इंजनी कोळपे, कोंबडी खुराडे देण्यात आले. यावेळी सरपंच अंकुश ठोंबरे, उपसरपंच सागर भैया जाधव, पाणलोट विकास समिती पोसेवाडीचे अध्यक्ष धर्मराज जाधव, प्रकल्प व्यवस्थापक प्रशांत शिनगारे, विनोद सर, अशोक साळुंके, अश्लेषा साळुंके, उज्ज्वला पवार, अंकुश जाधव, शीतल जाधव, विकास जाधव, नरेंद्र भोसले, योगानंद पवार, भास्कर भोसले, किरण जाधव, बाळासो मोहिते, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी गट सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
जवळजवळ थोडं कमी सव सव्वा कोटी रक्कम मंजूर आपल्या गावाला ह्या विकासासाठी, वैयक्तिक लाभ असेल, सार्वजनिक लाभ असेल, जे काही सरांनी सांगितलं, एक सव्वा कोटी मंजूर आपल्या आपल्याला आहे. आणि हे सगळं श्रेय आता हे साहेब नंतर ओळखीत झाले. प्रशांत सर म्हणजे विनोद सराचं आपल्याला सहकार्य मोठं लाभलेलं आहे. आणि त्यानंतर प्रशांत सर सरांनी तरी काय कळसच गाठला पुन्हा, आणि इंजिनियर साहेबांनी आता मजबूतीने काम चालू केले. सर्व ग्रामस्थांना तुम्हाला एकदम खुश आहे तुमच्यावर आणि असंच काम करत राहावं ही तुम्हाला ही सदिच्छा.
अजून एक स्टाफ राहिला असले तर साळुंके.
अरे हो, ते आमचंच आहे हो.
Audio Jungle.